महाराष्ट्र भूषण राष्ट्रमाता जिजाऊ पुरस्कार 2025. पवई फूड और म्युझिक फेस्टिवल 2025. प्रमुख पाहुणे पवई फेस्टिवल 2025 के 100 वर्षाताई उसगांवकर.
ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे सन्माननीय आदरणीय सर्वेसर्वा CMD Santosh Bandal. कला क्षेत्रातले आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले आहेत, राजकारणातले आहेत, असे सगळे बहुआयामी व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत आणि ऑलमोस्ट फार उशीर झाला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी विनंती करेन की तुमच्यापैकी कोणी ह्या ठिकाणी संवाद साधणार आहे. सर, व्हॅलेंटिना ग्रुप ऑफ कंपनीचे आमचे CMD सन्माननीय संतोषजी बांदल ह्या ठिकाणी शुभेच्छा देतील आपल्या सर्वांना.
धन्यवाद. नमस्कार सर्वांना. मी संतोष बांदल, व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेड ही आमची पुणा बेस कंपनी आहे, पुण्यातील कंपनी आहे. आणि हे मी सुरुवातीला यासाठी सांगतोय की तुमची मुंबईची भाषा आणि आमच्या भाषेमध्ये थोडंसं अंतर आहे. ठीक आहे. पुण्यामध्ये पण कात्रज आंबेगाव जे गाव आहे ते माझं गाव आहे. ठीक आहे. त्यामुळं गावाला आहे मी. हां, भाषा माझी जी आहे त्याच पद्धतीने बोलणार. अतिशय सुंदर कार्यक्रम, अगदी मनापासून कौतुक करावं वाटतं या चौघांचं, ज्यांनी मीना शिंदे मॅडम असतील, लोकरे मॅडम सर असतील, थोरात सर असतील आणि मला वाटतं इस्माईल शेख ना, इस्माईल शेख, या चौघांचं कौतुक कराल तेवढं कमी. इतकं भव्य दिव्य आणि इतका सुंदर कार्यक्रम असेल याची मला खरंच अपेक्षा नव्हती, सॉरी मॅडम. परंतु अतिशय सुंदर कार्यक्रम तुमच्याकडनं या ठिकाणी घेण्यात आला आहे आणि उपस्थिती पण भरपूर आहे. मुंबई कधी थांबत नाही म्हणतात, ठीक आहे. त्यामुळं शनिवार रविवार किती गर्दी असेल याची मला कल्पना आहेच, पण आज वीक डेज आहे, बरोबर ना? वीक डेजच्या दिवशी पण इतकी भरपूर गर्दी आहे. तर मनापासून आलेल्या सर्व श्रोत्यांचं, खवय्यांचं या पवई फूड फेस्टिवलच्या वतीनं आणि व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज लिमिटेडच्या वतीनं मी तुमचं पहिल्यांदा सर्वांचं स्वागत करतो. आणि टाळ्या वाजतील का नाही तुमच्यासाठी? हा, तुमच्यासाठी. ठीक आहे. माईक हातात घेतलाय, कुठलंही भाषण द्यायला नाही आणि तसे आम्ही काही नेते नाही, त्याच्यामुळं आम्ही बाकी ते सन्माननीय व्यासपीठ वगैरे हे काय म्हणता येत नाही, बोलता येत नाही आणि खरं सांगायचं तर अभिनेतेही नाही, त्याच्यामुळे या गोष्टींची जास्त कल्पना नाही आहे. हातात माईक घेतलाय तो फक्त या लोकांचं कौतुक करण्यासाठी आणि तुम्हा लोकांचं अभिनंदन करण्यासाठी. अतिशय चांगला इव्हेंट हा या ठिकाणी आज उद्घाटन सोहळा पार पडलाय आणि इथून पुढचे 4 दिवस खूप सुंदररित्या हे फेस्टिवल चालू राहील. संपूर्ण मुंबईला जाऊन सांगा की खूप चांगलं फूड इथं आहे, डान्स आहे, गाणे आहेत, म्युझिक आहे आणि सर्व चांगले लोक पण आहेत. या ठिकाणी येऊन या स्टॉल धारकांचं, त्यानंतर जे खवय्ये आहेत त्यांनी येऊन इथं असलेल्या जेवणाचं किंवा इथं असलेल्या या स्टॉलचं आनंद घेऊन, आस्वाद घेऊन त्यांचं कौतुक केलं पाहिजे. ठीक आहे. त्यामुळं सर्व मुंबईला सांगा आणि इथं येऊन तुमच्या बिझी वेळेतनं थोडा वेळ काढून 4 दिवसातल्या थोडासा वेळ तरी इथं येऊन द्यावा, असे मी सर्वांना विनंती करतो आणि आव्हान करतो. त्याचसोबत.